आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय. या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र हो, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी राहिलेला नाही. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे देऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात मरतोय. 2.5 लाख रुपये महिना प्राध्यापक, 2.5 लाख. अगर हमारी बात चलेंगी ना तो 1 लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा.